दरम्यान महायुतीच्या जागा वाटपावरून खासदार Sanjay Raut यांनी टीका केलेली आहे. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे असं ते म्हणतात. दिल्लीत जाऊन व्यापाऱ्यांची भांडी घासावी लागतात. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे.
स्वाभिमानासाठी Shiv Sena सोडली वगैरे असं म्हणतायत. हा, हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागतायत व्यापाऱ्यांची 2-4 लोकसभेच्या जागांसाठी. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. Shiv Sena
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जे आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, आम्ही 23 जागा सतत लढत होतो आणि 23 जागा लढू. पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला 5 जागा येत नाहीत. 5 जागांचे तुकडे कुत्र्यापुढे हाडूक फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे. अजित पवारांना काय 2-4 जागांवरच बोळवण करतायत, बरं का. Duplicate Shiv Sena, duplicate Rashtrawadi Congress यांनी जास्त अपेक्षा करू नये. त्यांचा अस्त जवळ आला आहे.